मी रवी गायकवाड कल्याणला राहतो आणि ही ए पी एम सीची ज्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ऐंशी साली कृषी उत्पन्न बाजार समिती निर्मितीसाठी ही राज्य शासनाने परवानगी दिली होती ही इथली कल्याण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी ही दिली होती शेतकरी माल विक्री व हो त्यांचा मालाला सुलभ भाव मिळावा या उद्देशाने ही दिलेली होती परंतु गेल्या गेल्या वर्षीच्या त्या ह्या संचालक मंडळाने बेकायदेशीर लॉजिंग बोर्डिंग व हॉटेल यांना मॅरेज हॉलला परवानगी दिलेली आहे याला कुठल्याही प्रकारचं राज्य शासन या आ, पनन विभागाची मंजुरी नाही हे सर्व बेकायदेशीर आहे ते बेकायदेशीर आहेत यांच्यावरती कारवाई हो, व्हावी आणि ह्यावरचे टेरेसवरती बांधलेले शेड आहेत हे सुद्धा आणि ते लिगल आहेत आणि आतमध्ये सुद्धा मॅरेज हॉल हे सुद्धा अनलिगल आहे सर्व म्हणजे पनन संचालक या आयुष्यावर मुख्यमंत्री पनन मंत्री पनन संचालक डीडीआर या सर्वांना मी तक्रार केली आणि अनलिगल ही का कंस्ट्रक्शन एनक्रोचमेंट करावं असं भाग थोडावं म्हणून मी कल्याण महापालिका आयुक्ताने यांना पण तक्रार केली आपल्या माध्यमातून माझ्या असं निदर्शनास येते की काही महापालिकेकडे ए पी एम सीच्या आवारामध्ये काही बांधकामाविषयी तक्रारी आल्या आहेत खरं ए एपीएमसी ही संस्था देखील स्थानिक संस्था आहे आणि ती आ, एक गव्हर्नमेंट सेमी गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटच आहे तर संस्थांना संस्थांनी किंवा अशा प्रकारच्या शासकीय बॉडींनी सर्व नियमाचं पालन करणंच अपेक्षित आहे तर तसं काही व्हायोलेशन जर होत असेल तर निश्चित आम्ही त्या काही तक्रारी प्राप्त आहे त्याची शहानिशा करू आणि त्या प्रकारे ए पी एम सीला त्याची समज देऊ किंवा आवश्यकता पडली तर कारवाई करू निश्चितच कसं आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही नियोजन प्राधिकरण आहे आणि आमच्या हद्दीमध्ये जर काही बांधकाम होत असेल तर त्याला स्थानिक पालिकेची परवानगी आवश्यकच आहे गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट असू द्या रेल्वे असू द्या किंवा इतर काही ज्या काही शासकीय संस्था आहेत त्या सर्वांनी स्थानिक प्राधिकरणाची परवानगी घेणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी परवानगी घेणं अपेक्षित आहे बघा कायद्याने जे प्रोसिजर घालून दिलेली आहे त्याप्रमाणे कायदेशीर ज्या नियम आहेत त्या नियमाने बाबी तपासून त्यावर पुढचा निर्णय घेतला जाईल